जागतिक महिला दिन व महाशिवरात्रीच्या संयुक्त पर्वावर शुक्रवार दिनांक आठ मार्चला महिला व पुरुषांचे रक्तगट आणि आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. या कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख ज्येष्ठ नागरिक संघ व रुग्णमित्र संघटनेच्या संयुक्त विद्यमाने व ग्रामीण रुग्णालयाच्या बहुमूल्य सहकार्याने आयोजित या शिबिराची सुरुवात सकल जनवादी क्रांतीच्या शिल्पकार राजमाता जिजाऊ मासाहेब व डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ नागरिक श्रीराम उर्फ बंडूभाऊ भैसे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाले. या शिबिरात ग्रामीण रुग्णालयाच्या एन सी डी विभाग समन्वयक पूर्ती लाखोडे व त्यांच्या सहकार्याद्वारे उपस्थित महिला पुरुषांची रक्तदाब, मधुमेह, रक्तशर्करा, मूत्र इत्यादींची तपासणी करण्यात आली. तर प्राध्यापक अनंत देशमुख व त्यांचे सहकारी दत्ता ठवकर व अतुल मेटे यांनी रक्तगट तपासणी केली. सदर शिबिराचा लाभ शंभर नागरिकांनी घेतला. तसेच या प्रसंगी महिला दिनाचे औचित्य साधून महिलांचा सत्कार व उपस्थितांना फलाहार वाटप रामदेव बाबा मंदिराच्या प्रांगणात करण्यात आला. या शिबिराकरिता निवृत्त औषधी निर्माण अधिकारी सतीश देशमुख, अरुण देशमुख, माजी नगरसेवक रमेश वाट, माजी नगरसेवक सतीश देशमुख यांचे मार्गदर्शन तर रामेश्वर गायगोले, रमेश कांबळे, अरुणा सुरजुशे, निर्मलाताई पटले, जुबेन पठाण, जुबेर पठाण, सुनील सोनोने, नरुले व डांगरीपुरा परिसरातील अनेकांचे बहुमूल्य सहकार्य लाभले. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.